नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत कोकणी पद्धतीने बनवलेली कोळंबी मसाला रेसिपी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम इथे मी कोळंबी त्याच्या साली काढून त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर गॅसवरती मी एक भांडे गरम करण्यासाठी ठेवले. त्यामध्ये 2 पळी तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला 3-4 कढीपत्त्याची पाने घालायची, एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा थोडा ब्राऊन कलरचा होईपर्यंत मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये 1 वाटी टोमॅटो बारीक कापलेला घालायचा. पुन्हा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
आता यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची, अर्धा चमचा हळद, 1 चमचा तिखट, 1 चमचा लाल काश्मीरी चिली पावडर, अर्धा चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर घालून सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचे. इथे मसाल्यांचं प्रमाण आपण आपल्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता.
आता यामध्ये 1 चमचा कांदा खोबऱ्याचे भाजलेले वाटण घालायचे. पुन्हा सर्व मिश्रण एकत्र करायचे. सर्व मिश्रणाला व्यवस्थित तेल सुटण्यासाठी त्याच्यावरती 2 मिनिटं आपण झाकण ठेवून देऊया. 2 मिनिटांनी झाकण काढायचे आणि बघा किती छान असे तेल सुटले गेले आहे वाटणाला. सर्व मिश्रण व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचे आणि आता यामध्ये आपण कोळंबी घालूया. कोळंबी घातल्यानंतर ती पुन्हा व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची. सर्व मसाले कोळंबीला व्यवस्थित लागले गेले पाहिजे. यामध्ये आता मी 4-5 कोकमाच्या पाकळ्या घातल्या. त्यानंतर मला इथे थोडे मिठाचे प्रमाण कमी वाटले म्हणून पुन्हा मी थोडेसे मीठ त्याच्यामध्ये घातले. पुन्हा सर्व मिश्रण एकत्र करून घेतले. आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार आपण याच्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचे. आपल्याला ग्रेव्ही केवढ्या प्रमाणात घट्ट जास्त हवी आहे त्या प्रमाणात आपण त्यामध्ये पाणी घालायचे आणि त्यावरती झाकण ठेवून आपल्याला ह्याला छानपैकी अशी उकळी आणून कोळंबी व्यवस्थित शिजवून घ्यायची. बरोबर 10 मिनिटांनी मी झाकण काढले आणि आता इथे आपला कोळंबी मसाला तयार झालेला आहे. त्याच्यावरती आता मी थोडीशी कोथिंबीर घालून घेते. बघा छान असा आपला कोळंबी मसाला तयार झालेला आहे. त्याच्यावरची करी पण एकदम झणझणीत दिसत आहे. चला तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी? जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.